आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. कसे आहात आपण? नक्कीच मजेत असाल आणि मजेदार गोष्टींकडे सध्या आपलं लक्ष लागलेलं असेल. मजेदार गोष्ट म्हणजे राजकारणाच्या गोष्टीकडे सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीच्या चर्चा होत आहे आणि या राजकारणाच्या वेगवेगळ्या पैलूंचा देखील यामध्ये विशेष करून उल्लेख केला जात आहे, चर्चा केला जाते आहे. कोणत्या राजकीय नेत्याचं काय भविष्य असणार आहे ह्या सर्व गोष्टीवर उहापोह केली जात आहे, चर्चा केली जात आहे. तसंही अनेक दृष्टिकोनातून यावेळच्या निवडणुका महत्त्वपूर्ण राहणार आहे. स्थानिक पातळीपासून तर देशाच्या पातळीपर्यंतच्या नेत्यांचं भविष्य आणि देशाचं राजकारण, राज्याचं राजकारण, वैयक्तिक खासदाराचं जे प्रतिनिधित्व करणार आहे त्यांचं यामध्ये सर्वांचं एक भविष्याचं राजकीय त्यांची वाटचाल कशी राहणार आहे हे देखील या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठी घडामोड दिसून येत आहे, चर्चित आहे, लक्षवेधी ठरलेली आहे. कारण की महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे चाणक्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रणझुंजार जे काही एक रणनीती होती, त्यांना जे ऍक्टिव्हेट करायचं होतं, कार्यान्वित करण्याचं होतं, त्या दृष्टिकोनातून नेमका काय घडामोडी झाल्या हे आपण सर्वांना पाहिलेलंच आहे. सध्या नामांकन पत्र भरण्याची आणि विविध पातळीवरून ज्या काही लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी करण्याचं एक काम सुरू आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांचं राजकीय भविष्य ठरणार आहे, राज्याचं भविष्य ठरणार आहे, देशाच्या दृष्टिकोनातूनही नवीन घडामोडी काय होतील हे देखील आपल्याला निर्णायक ठरणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे विषय वेगवेगळे विषय असू शकतात. गोष्ट करूया महाराष्ट्राच्या राजकारणात. महाराष्ट्राच्या 48 लोकसभा जागांकरता उहापोह झाली, ओढताण झाली, अनेक गोष्टींच्या चर्चा झाल्या, अनेक नवीन चर्चा समोर आल्या, अनेक नेत्यांची नावं आली, काही नेत्यांच्या बगल देण्यात आली, काही लोकांना परत त्यांना संधी मिळालेली आहे. या सर्व गोष्टीमध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरलाय तो म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. महाराष्ट्रातील सर्वाधिक लक्षवेधी याच्यासाठी की या मतदारसंघाचं नेतृत्व मागील 5 टर्मपासून म्हणजे जवळपास 25 वर्षापासून खासदार भावना गवळी करीत होत्या. असंच एक सहज चर्चा होती आणि जाणकार देखील सांगत होते की रोल ओव्हर म्हणजे त्यांनाच उमेदवारी दिली जाईल असं देखील जाणकार सांगत होते. परंतु धक्कादायक यामध्ये असा निर्णय करण्यात आला आणि त्यांच्या ठिकाणी हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आणि गोदावरी अर्बनचे अध्यक्ष आणि यवतमाळ जिल्ह्याच्या कन्या राजश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी बहाल करण्यात आलेली आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे एक उमेदवार आहे यवतमाळ वाशिममध्ये आणि माजी मंत्री होते संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागील जेव्हापासून त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला जॉईन केलं तेव्हापासून त्यांनी आपल्या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याच्या मतदारसंघाचं त्यांना पिंजून काढलेलं होतं. परंतु ऐन वेळेवर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुती जे काही मित्रपक्ष आहेत त्यांच्या वतीने राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे समीकरणामध्ये एक नवीन प्रकारचं एक जिज्ञासा म्हणा, उत्कंठा म्हणा, हे सर्व काही निर्माण झालेलं आहे. त्याला आपण जसं म्हणतो चित्रपटामध्ये मूवी मसाला, तर राजकीय मसाला या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो आहे. असेच काही चित्र यवतमाळच्या शेजारी लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमरावतीमध्ये देखील पाहायला मिळत. तिथे नवनीत राणांना परत त्यांना एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे मतदारसंघ जेवढे महत्त्वपूर्ण आहेत, लक्षवेधी ठरलेले आहे, कारण की पहिल्या यादीमध्ये नाव नव्हतं, नंतर मग उत्कंठा इतकी वाढली की निवडणुकीचे नामांकन पत्र भरण्याच्या एक दिवस आधीपर्यंत हे नाव जाहीर करण्यात आली नव्हती. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये तर अगदी म्हणजे एक दिवस आधी उमेदवारी देण्यात आली राजश्री पाटील यांना आणि दुसऱ्या दिवशी दस्तूर खुद्द एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब हे त्यांचं नामांकन पत्र भरण्यासाठी आले होते यवतमाळला. असं हे सर्व चर्चित गोष्टी झालेल्या आहेत. या दृष्टिकोनातून ह्या निवडणुका लक्षवेधी ठरणार आहेत. याची जोरदार चर्चा देखील होत आहे आणि दोन्ही उमेदवार आपापला कस लावणार आहे. लोकसभेमध्ये हे दोन्ही उमेदवार पहिल्यांदा रिंगणात आलेले आहे आणि संजय देशमुख माजी मंत्री राहिलेल्या महाराष्ट्रामध्ये एक ते दिग्गज नेते मानले जातात आणि एक त्यांची रणधुमाळी, रणधुरंधर एक त्यांचं जे एक खेळी असते राजकारणात हे बऱ्याच लोकांनी अनुभवलेली आहे. पण त्यांच्या समक्ष जे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याही बाजूने एक सत्तारूढ पार्टीचं एक खूप मोठं वलय आणि एक सक्षम कडेकोट असं ज्याला म्हणतो आपण कडेबंद एक चाकोरी आहे त्यांच्यामध्ये. त्यामुळे ह्या एकदम लक्षवेधी ठरणारी महाराष्ट्रातील ही लोकसभा ठरणार आहे यवतमाळ वाशिम. तसं तर अनेकांच्या राजकीय भविष्याला कलाटणी देण्याचं देखील आपण पाहू शकतो. त्यामध्ये जर राज्याच्या पातळीवरून जर गोष्ट करतो म्हणलं आपण, या गोष्टीकडे जर आपण लक्ष देतो म्हणलं तर ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे जे चाणक्य आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काही मागील काही दिवसापासून एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं त्यांनी एक राजकीय ज्याला आपण म्हणू शकतो खेळी खेळलेली आहे. खेळी म्हणल्यापेक्षा एक राजकीय दृष्टिकोनातून एक जे मोर्चेबांधणी केलेली आहे आपल्या संघटनेच्या दृष्टिकोनातून, भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून, त्यामध्ये ते किती यशस्वी ठरलेलं आहे हे देखील ठरविणारे निर्णायक ठरणार आहे. त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे मोस्ट सिनियर म्हणजे तत्कालीन राष्ट्रवादी, संयुक्त राष्ट्रवादी ज्यावेळेस होती म्हणजे विभाजन व्हायचं होतं, म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याच्या आधीचे जे सुप्रीमो होते राष्ट्रवादी Congress पार्टीचे शरद पवार एक दिग्गज नेते आहेत महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राचेच नाही देशाच्या राजकारणामध्ये एक त्यांचं आगळं वेगळं स्थान आहे. आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीमुळे ते परिचित आहे. त्यांचा निर्णय देखील या निवडणुकीमध्ये होणार आहे की त्यांच्या राजकीय भविष्याची वाटचाल पुढे कशी राहणार आहे. याही दृष्टिकोनातून ही जी निवडणूक आहे अत्यंत महत्वाची आहे. तसं जर पाहिलं तर देशाच्या पातळीवर अनेक दृष्टिकोनातून म्हणजे भारतीय जनता पार्टीने जिथं म्हणलेलं आहे की अबकी बार 400 पार, यामध्ये देखील किती प्रमाणात ते यशस्वी होतात, खऱ्या अर्थानं त्यांचं प्लॅनिंग आणि त्यांचं जे संकल्प सिद्धी आहे हे तडीस जाईल की जाणार नाही हे देखील आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल. तर दुसरीकडे एकेकाळी म्हणजे संपूर्ण स्वतंत्रतेच्या नंतर जवळपास 70-75 वर्षापर्यंत एका देशाला एका सूत्रातनी ज्या पार्टीनं म्हणजे Congress नं आपल्या हाती ठेवलं होतं ते आपलं अस्तित्व मध्ये टिकवू शकेल की नाही हे देखील महत्वाचं ठरणार आहे. विरोधी पार्टीतनी आपल्याला बसण्या इतपत देखील त्यांची क्षमता असेल की नाही किंवा दुसरं काही चित्र निर्माण होईल, या सर्व गोष्टी देखील या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. त्याच्यापेक्षा अजून एक दुसऱ्या बाजूचा जर विचार करतो म्हणलं तर या निवडणुकामध्ये जेवढेही राजकीय पक्ष आहेत म्हणजे प्रत्येक उमेदवारांनी एक आपलं स्वतःचं एक मीडिया हाऊस उभारल्यासारखं आहे. सोशल मीडिया म्हणा त्याला, की त्याला इव्हेंट मॅनेजमेंट म्हणा, किंवा जसं एके काळामध्ये प्रशांत भूषणचं नाव जे आपण ऐकायचो संपूर्ण देशामध्ये, त्याच्यानंतर एक जी लहर निर्माण झालेली आहे की एक इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून राजकीय दृष्टिकोनातून ही यावेळची निवडणूक लढल्या जात आहे एकदम डिजिटल पद्धतीने. सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि वगैरे वगैरे जेवढे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे या माध्यमातून यावेळची निवडणूक लढली जात आहे. आणि जो डाटा आहे त्यांच्याकडे त्या माध्यमातून फोनच्या द्वारे म्हणा किंवा इतर माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचण्याचा आणि प्रचार करण्याचं काम सुरू आहे. यामुळं जर दुसरी गोष्ट जर आपण पाहिली, अस्तित्वाचीच जर गोष्ट आपण विचार केली तर प्रिंट मीडिया म्हणू की इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणू यांच्या अस्तित्वाचा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की काही वर्षाआधी ज्यावेळेस हे जे इंटरनेटचं युग नव्हतं, डिजिटल युग नव्हतं, त्यावेळेस या माध्यमाचं प्रचंड असा एक त्यांचा एक क्रेज पाहायला मिळत होता की पेपरमध्ये काय बातम्या आल्या, कोण काय लिहिलं, कुणी काय मत व्यक्त केली, कोणत्या पेपरनं काय, कोण्या पक्षाचं काय लिहिलेलं आहे, या संदर्भामध्ये जे एक उत्कंठा असायची आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून जे काही उहापोह व्हायची, या सर्व गोष्टीला देखील यावेळेस या निवडणुकीमध्ये बगल देण्यात आलेला आहे. यामुळं या माध्यमाचं देखील भविष्य काय असेल म्हणजे येत्या काळामध्ये हे देखील ठरणार आहे. इव्हेंट मॅनेजमेंटने जे एक नेत्याला जी स्वप्न दाखवलेली आहे किंवा जे ॲश्युरन्स दिलेला आहे, एक जे आश्वस्त केलेलं आहे की आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला निवडून देऊ किंवा जे काही मतदारांपर्यंत पोहोचून देण्याचं एक त्यांनी सांगितलेलं आहे, ते सक्सेस होतात की मग परत एकदा इलेक्ट्रॉनिक माध्यम आणि प्रिंट माध्यम जे आहे, समजा वृत्तपत्र वगैरे आहे, त्यांचं कुठे काय एक अस्तित्व असेल हे देखील ठरणार असेल. जाता जाता एका विषयाकडे परत एकदा लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अद्भुत प्रकारचं एक मंथन होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येत्या काळामध्ये कोणाचं अस्तित्व असेल, कोणाला वेगळं वळण मिळेल हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये तत्कालीन म्हणजे जुने जेव्हा राष्ट्रवादी Congress पार्टी संयुक्त होती त्याचे सर्वेसर्वा शरद पवारांच्या राजकारणाची दिशा ठरवणार असणार आहे. त्याच्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट, बाळासाहेबांनी ज्या वटवृक्षाला लावलं होतं शिवसेनेला आणि त्याचं आता विभाजन झालेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेचं जे गट आहे यांना खऱ्या अर्थानं जनसमर्थन किती मिळतं याचा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे जे गट शिवसेनेचा आहे याचा देखील राजकीय भविष्य ठरविणारी ही निवडणूक आहे. याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकांवरही, विधानसभेच्या निवडणुका आहे, वेगवेगळ्या स्वायत्त संस्थेच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, या सर्व गोष्टी प्रभावित करणारी असेल. कारण की जाता जाता का होईना गुढीपाडव्याला जे मेळावा झाला त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा सुप्रीमो राजसाहेब ठाकरे यांनी जी घोषणा केली की नरेंद्र मोदीला बिनशर्त पाठिंबा, हे खूप मोठी गोष्ट आहे राजकारणामध्ये. नो रिस्क नो गेन म्हणतात. वास्तविक पाहता मनसेच्या माध्यमातून एकही उमेदवार खासदारकीला उतरवण्यात आलं नाही, बिनशर्त पाठिंबा दिला. भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि मित्र पक्ष जे आहेत मनसेला किती सपोर्ट करतील याची अजून गॅरंटी नाही, पिक्चर क्लिअर नाही, चित्र स्पष्ट नाही. असे असताना देखील एकही उमेदवार उभा न करता बिनशर्त पाठिंबा देणं नरेंद्र मोदीला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला, हे राजसाहेबांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र भविष्यात पाहायला मिळू शकते. कारण की आज जरी उभं नाही केलं, त्यांनी जाता जाता सांगितलं होतं राजसाहेबांनी की विधानसभेच्या तयारीला लागा. निश्चितच ही राजकीय एक रिस्क आहे जे राजसाहेब ठाकरेंनी घेतलेली आहे मनसे सुप्रीमो यांनी. भविष्यामध्ये ते त्यामध्ये किती यशस्वी होतात हे जरी आपल्याला आज सांगता नाही येणं कठीण जरी असलं, परंतु त्यांची एक रणधुरंधर एक नीती काय असेल भविष्यामध्ये मनसेची हे देखील यातून स्पष्ट होते. आणि राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या सोबत जेव्हा काम केलं होतं तर त्यांचं संघटन कौशल्य किती आहे हे कोणापासून लपलेली गोष्ट नाही. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला एक झकोला म्हणा, त्यांना एक झटकाही मिळू शकतो, कारण की शेवटी ठाकरे कुटुंबियांचं वलय जे आहे एक वेगळ्या अर्थाने पाहिलं जातं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आज जरी मनसे सुप्रीमोच्या माध्यमांनी त्यांनी जे वक्तव्य केलं यामुळं भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि मित्र पक्षाला एक थोडंसं झळाळी मिळू शकते, एक आधार मिळाला नक्की, एवढं मात्र खरं. भलेही भविष्यामध्ये मनसेच्या पाठीमागे ही पक्ष किती ताकदीने उभी राहतात हे येत्या काळात कळेल, परंतु राज ठाकरे यांनी खेळलेली ही एक जी राजकीय खेळी आहे निश्चितच एक याचे दूरगामी परिणाम करणार आहे. त्याचं बी पेरणीचं काम या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. अशा अनेक दृष्टिकोनातून यावेळची निवडणूक अत्यंत महत्वाची, राजकारणाला एक नवीन कलाटणी देणारी, मीडिया जगताला एक वेगळी उभारी देणारी आणि काही जणांचं अस्तित्व संपविणारी, काही राजकीय नेतृत्व निर्माण करणारी, अशा अनेक दृष्टिकोनातून जगातली सर्वात मोठी जी लोकतंत्रची एक निवडणूक होत आहे हे अत्यंत महत्वाची ठरणार आहे. यावरून देशाचं, राज्याचं, वैयक्तिक पातळीवरील नेत्याचं भविष्य ठरणार आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.